जय गोपाला. सगळ्या महाराष्ट्राला तरी माहीत झालं पाहिजे ना तुम्ही आज शिर्डीत आहे. एवढं हळूच जय गोपाला, जय गोपाला.
काल दिनांक 9 मार्च रोजी परीट समाजाचे महाअधिवेशन महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने सप्तपदी लॉन्स, शिर्डी येथे संपन्न झाले. या महाअधिवेशनाला Sudarshan न्यूज चॅनलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर श्री suresh chavhanke समाजाच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले होते. हिंदू धर्मातील जातींसाठी एक - दुसऱ्या जातींनी लढावे, असे त्यांनी यावेळी प्रतिपादन केले. यावेळी त्यांनी उपस्थित असलेल्या संपूर्ण समाजाला आवाहन केले की पारंपरिक व्यवसाय सोडू नका, आपले व्यवसाय आपली ओळख आहे. त्यांच्यावर अधर्मीय लोक कब्जा करत आहेत. संपूर्ण बाजार ते हळूहळू ताब्यात घेत आहेत. त्यामुळे व्यवसायांवर लक्ष केंद्रित करा. हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी करा आणि एकमेकांना आर्थिक फायदा करून द्या. एकंदरीत अधर्मीय लोकांवर आर्थिक बहिष्कार टाकून हिंदू व्यावसायिक ग्राहक वाढवण्यास त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी परीट समाजाचे राज्यभरातून आलेले हजारो समाज बांधव उपस्थित होते. या निमित्ताने परीट समाजाचे आलेले अनेक बांधव चव्हाणके यांना भेटले. त्यांच्याकडे लोकांनी समस्या मांडल्या व त्यावर मदत करण्याचे आश्वासन देखील डॉक्टर suresh chavhanke यांनी दिले.